माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. जोगव्याची परडी दिली माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. कुलस्वामिनीचे मला लागले वेड, कुलस्वामिनीचे मला लागले वेड. छबुनाथ बसून आल्या चांदीच्या पालखीत, छबीनाथ बसून आल्या चांदीच्या पालखीत. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. परशुरामाला मांडी दिली तांदळाची रास, परशुरामाला मांडी दिली तांदळाची रास. दही भाताचा नैवेद्य आईच्या हातात, दही भाताचा नैवेद्य आईच्या हातात. जोगव्याची परडी दिली माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. हळदी कुंकवाचं लेणं माझ्या आईला, हळदी कुंकवाचं लेणं माझ्या आईला. दोन्ही हाताने आशीर्वाद देते ग मजला, दोन्ही हाताने आशीर्वाद देते ग मजला. धावून येते देवी माझ्या सुख दुःखात, धावून येते देवी माझ्या सुख दुःखात. जोगव्याची परडी दिली ग माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली ग माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात.
कुलस्वामिनी सोळा कुलस्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुलस्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुलस्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुलस्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुलस्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. अंबा माता की जय, धनई पुनई माता की जय, भवानी.